माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काठी काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय सतरा, चंद्राला वरदान, बुधाची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. यज्ञमंडपातील उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पाहून शंकरही प्रसन्न झाला. तो चंद्राला म्हणाला, तुझी भक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे. तू आनंदवनाला शृंगारलेस, देवांना ऋषीजनांना निमंत्रित करून लक्षात राहील असा उत्सव साजरा केलास, अर्धकल्पपर्यंत अनुष्ठान केलेस. तू महान तपस्वी. हा यज्ञ तू कोणत्या हेतूने केला त्यामागील हेतू काही असो, पण या तुझ्या भक्तिरूप अमृताने हलाहल प्राशनानंतर माझ्या देहाचा जो दाह होत होता तो शांत झाला. म्हणून मी तुला असे वरदान देतो की तुला सोळा कला प्राप्त होतील. त्या शंखिनी, पद्मिनी, लक्ष्मी, कामिनी, पयोष्णी, ऐश्वर्यवर्धिनी, आश्चर्यदा, आल्हादा, व्यापिनी, मोदा, मोहिनी, प्रभाप्रदा, क्षीरवर्धिनी, वेगवर्धिनी, विकासनी, सोमिनी म्हणून ओळखल्या जातील. तुझी सतरावी कला तीच श्रेष्ठ अमृतकला होईल. संवत्सर व महिने यांची गणतीही तुझ्यावरूनच केली जाईल. मी तुला वर देण्यासाठीच येथे आलो, तर इष्ट वर मागून घे. तेव्हा चंद्र विनम्रतेने म्हणाला, देवा, माझे पुण्यथोर म्हणूनच तुझे दर्शन झाले. मला निरंतर तुझ्याजवळच राहता यावे अशी माझी मनस्वी तीव्र इच्छा. शंकर म्हणाला, मी तुला नेहमी जवळ बाळगेन. शिवाय तुला असे श्रेष्ठ स्थान देईन की त्रिभुवनातील सर्वच तुझा हेवा करतील. चंद्र म्हणाला, देवा, मी जो यत्न केला त्याची दक्षिणा द्यायची राहिली, म्हणून मी हे त्रिभुवनच तुला दक्षिणा म्हणून देतो. त्यामुळे शंकर अधिक संतुष्ट झाला, संतोष पावला. तो म्हणाला, चंद्रा, तू माझा अतिशय प्रिय भक्त. तू यज्ञ करून देव ब्राह्मणांना तृप्त केले, म्हणून मी तुझे द्विजराज असे नामकरण करीत आहे. तू इंदू आणि शशी या नावाने प्रख्यात होशील. आता जसे तुझ्या मनात आहे तसेच होईल. मग शंकराने त्याला प्रेमाने जवळ घेतले, त्याला दृढ लिंगन दिले, त्याला दहा हाताने उचलून आपल्या बालप्रदेशी तिसऱ्या डोळ्याजवळ स्थापन केले. या तिसऱ्या डोळ्यातील अग्नीचे तेज शंकराच्या मस्तकाला तप्त करीत असे. चंद्राच्या शीतलतेमुळे तो दाह शांत झाला. शंकराला चंद्रमौळी हे नाव पडले. शंकराने चंद्राला आणखी एक वर दिला. तो म्हणाला, तू स्थापन केलेले लिंग चंद्रेश्वर म्हणून ओळखले जाईल. तू निर्माण केलेला कूप चंद्रकूप या नावाने महातीर्थ म्हणून प्रसिद्ध होईल. जे भाविक सोमवारी अमावस्या असताना चंद्रकूपात स्नान करून चंद्रेश्वराची पूजा करतील, दानधर्म करतील, ते चंद्रलोकी वास करतील. तसेच सोमवारी शिवरात्र असताना जे भक्त चंद्रेश्वरा सन्निध जागरण करतील त्याचा प्रपंच विघ्नरहित होईल, त्यांनाही चंद्रलोकी गती मिळेल. त्यानंतर शंकराने चंद्राला आकाशात पृथ्वीपासून दोन लक्ष योजने अंतरावर स्थान दिले. विमान वेगाने पुढे जात होते. तेवढ्या शिवशर्म्याला दिव्य तेजमय असा लोक दिसला. तो अतिशय शोभिवंत मनोहर होता. शिवशर्म्याने त्याविषयी विचारले असता विष्णुदूत म्हणाले, हे द्विजोत्तम, हा बुधलोक, बुध हा चंद्राचा पुत्र, त्याची कथा कशी ती मी तुला आता सांगतो. चंद्राची तपश्चर्या पाहून शंकर प्रसन्न झाला. त्यामुळे त्याला देवगुरु बृहस्पतींकडून विद्यालाभ शिकता आला. अध्ययन पूर्ण झाल्यावर चंद्राने बृहस्पतींना विचारले, गुरुदेव, मी तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ? ते म्हणाले, तू माझ्या घरी जा, तेथे माझी पत्नी आहे, ती जे मागेल ते तिला दे. चंद्र गुरुगृही गेला. त्याने बृहस्पतीची पत्नी तारा हिला नमस्कार केला. म्हणाला, तुमची सेवा करता करता मला सर्व विद्या आत्मसात झाल्या आहेत. तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काहीतरी द्यावे असे माझ्या मनात आले, तर मी काय देऊ सांगा? तेव्हा तारा म्हणाली, तुला कोणकोणती विद्या आहे ते मला दाखव पाहू. चंद्र म्हणाला, माझ्या सोळा कला आहेत. कृष्ण पक्षात मी आकाराने कलेकलेने लहान होत जातो, शुक्ल पक्षात कलेकलेने वाढत जातो. चंद्राने तिला एक एक कला दाखवीत पूर्ण बिंब स्वरूप धारण केले. त्यावेळी त्याचे सतेज प्रसन्न देखणे लावण्य पाहून तारा कामपीडित झाली. ती चंद्राला म्हणाली, तुझे स्वरूप पाहून माझ्या मनात तुझ्याविषयी आसक्ती निर्माण झाली. तू मला गुरुदक्षिणा म्हणून तुझा अंगसंग दे, मला तृप्त कर, मला तृप्त कर. ते ऐकून चंद्र संकटात पडला. तो म्हणाला, तू गुरुपत्नी, मला माते समान पूज्य, तू मला दुष्कर्मास प्रवृत्त करू नकोस. हा व्यभिचार माझ्याकडून कदापि होणार नाही. तू मला क्षमा कर, क्षमा कर. तुझ्या सांगण्यावरून मी विद्या प्रगट केली, त्याचा असा विपरीत परिणाम होईल याची मला अपेक्षा नव्हती. तेव्हा तारा संतापून म्हणाली, तू गुरुदक्षिणा देण्यासाठी इथे आला आणि आता स्वतःच शब्द मोडतो. तू माझी इच्छापूर्ती केली नाहीस तर मी तुला शाप देईन. चंद्र चपापला, ही तर महापतिव्रता, अशा पतिव्रतांना देवही भीतात, तेथे आपले काय? सध्या हिची इच्छा पूर्ण करावी हेच बरे, असा विचार करून चंद्राने तिला अंतर्गृहात नेले आणि तिच्याशी सहवास केला. मग तिला बरोबर घेऊन तो अन्यत्र निघून गेला. तपानुष्ठान पूर्ण झाल्यावर बृहस्पती आपल्या घरी आले. तेथे तारा नाही हे पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी सेवकांकडे चौकशी केली. त्यांनी भीत भीत सर्व वर्तमान सांगितले. तेव्हा ते फार संतप्त झाले. ते त्वरेने अमरावतीस गेले. ते इंद्राला म्हणाले, चंद्राने माझी पत्नी नेली. तुझ्यासारखे बलाढ्य शिष्य असताना त्या चंद्राने मला कसे गांजले पहा. त्याला चांगला धडा शिकव. रागवलेल्या इंद्राने देवसैन्य जमवले आणि ऐरावतावर आरूढ होऊन तो चंद्राचे परिपत्य करण्यासाठी निघाला. तो चंद्रलोकी गेला. त्याने चंद्राला युद्धाचे आव्हान दिले. तो म्हणाला, रे लपंडा, तुझा धिक्कार करावा तेवढा थोडाच. तू गुरुपत्नीची गुरुपत्नीच्या अभिलाषा धरून तिला पळवून नेलीस. आता कोणत्या तोंडाने गुरुसमोर येशील? व्यभिचारी करून म्हणून तुला लांछन लागलेच आहे. आता मुकाट्याने गुरुची स्त्री त्याला परत कर. उगीच युद्धाच्या फंदात पडू नकोस. चंद्र म्हणाले, अरे जा, तुझ्यासारख्या महानिर्लज्जाने मला शहाणपण शिकवायची गरज नाही. आधी स्वच्छ किती स्वतः आहे ते पहा. तुझे कलंकित चरित्र त्रिखंडाला ज्ञात आहे. तू अहिल्याला भ्रष्ट केलीस. गौतमाच्या शापाने तुझ्या सर्वांगाला शस्त्रभगे पडले हे विसरलास वाटतं.
ते ऐकून इंद्र संतापाने थरथरू लागला. वरुणाने त्याची बाजू घेतली. तो म्हणाला, चंद्रा, शंकराच्या आश्रयाने उन्मत्त झालास काय? पण हा इंद्र आणि देव कमी आहे तसे समजू नकोस. ते तुला चांगलाच धडा शिकवतील. यम म्हणाला, अधमा चंद्रा, गुरुची पत्नी परत कर, अन्यथा आमचा मार खाण्यास तयार हो. चंद्र म्हणाला, काही हो, मी युद्धाशिवाय ताराला परत करणार नाही. संतापलेल्या इंद्राने एक दिव्य बाण चंद्रावर सोडला. चंद्राने अचूक शरसंधान करून तो तोडला. इंद्राने त्याला पुन्हा लटकाले. पुन्हा मुडा, गुरुपत्नीचे हरण करून तू मोठेच दुष्कृत्य केले. महादेवाला प्रिय असूनही हा अनाचार करताना तुला काहीच कसे वाटले नाही रे? तुझ्यासारख्या गर्विष्ठाला धडा शिकविण्याची वेळ आली. थांब, मी तुझा चांगला समाचार घेतो. चंद्र म्हणाला, तू देवेंद्र नसून भगेंद्र रे. तू माझा काय समाचार घेणार? मीच तुला पाणी पाजतो बघ. इंद्र म्हणाला, अरे तू कालचा पोर, तुला क्षत्रियांचा युद्धधर्म काय माहीत? समरांगिनी भिडल्यावर मी तुझी काय दारुण अवस्था करीन याची तुला कल्पनाही करवणार नाही. दुसऱ्याच क्षणी इंद्राने आपला ऐरावत चंद्रावर घातला. ते पाहून शीतल चंद्राने उग्र दाहकता धारण केली. मग सुरू झाले एकच तुंबळ युद्ध. चंद्राने पराक्रमाची शर्त करून देवांच्या हल्ल्याला चोख उत्तर दिले. मग अस्त्रांचा प्रहर मारा करून इंद्रासह समस्त देवदय सैनिकांचा पराभव केला. इंद्राने अमरावतीस पलायन केले. त्याने बृहस्पतींची भेट घेतली. त्यांना युद्धाचे सर्व वर्तमान सांगितले. त्याच्या पराभवाचा उपाय विचारला. बृहस्पती म्हणाले, चंद्रावर शंकर प्रसन्न झाले. समोरासमोर झुंजताना तो तुम्हाला कधीच हार जाणार नाही. कृष्ण चतुर्दशीला तो फारच अशक्त होतो, तेव्हाच त्याचा पराभव शक्य आहे. हे रहस्य कळताच इंद्राला संतोष वाटला. तो थांबला. कृष्ण चतुर्दशी येताच इंद्र बृहस्पती रथारूढ होऊन चंद्रावर चढाई करून गेले. त्यांना पाहून चंद्र कैलासाकडे पळाला. मग तेही पाठलाग करीत तेथे पोहोचले. तेथे तो शिव मस्तकी विराजमान दिसला. त्यामुळे त्यांना काहीच करता आले नाही. त्यांचा हेतू लक्षात येताच गणपतीने त्यांना तेथून पळवून लावले. मग ते दोघे सत्यलोकी गेले. त्यांनी ब्रह्मदेवाला चंद्राचे गाऱ्हाणे सांगितले. ब्रह्मदेवाने कैलासावर जाऊन शंकराची भेट घेतली. तो म्हणाला, महादेवा, अत्री, अंगिरा हे माझे पुत्र. चंद्र हा अत्रीचा पुत्र, बृहस्पती हा अंगिरांचा पुत्र. चंद्राने बृहस्पतीची पत्नी पळवून नेली, हे त्याने काही चांगले केले नाही. आता माझ्या या नामवा नातवाला मधला वाद तूच मिटव. नातवांमधला वाद आता तूच मिटव. शंकर म्हणाला, मी हलाहल विष प्राशन केले, त्याची उष्णता माझ्या मस्तकात भिनली. तिसऱ्या डोळ्यातील अग्नी ही मला दाहकता सहन करावी लागत होती. त्यासाठी मी गंगेला व चंद्राला मस्तकी धारण केले. त्या योगे ती उष्णता शमली. अशा प्रकारे त्या दोघांचे माझ्यावर उपकार आहे. चंद्र मला फारच प्रिय, तो माझा भक्तही आहे, म्हणून तुम्ही त्याला काही बोलू नका.
मग शिवाच्या आज्ञेने चंद्राने तारा ब्रह्मदेवाच्या स्वाधीन केली. त्याने तिला बृहस्पतीकडे पाठवून दिले. घरी गेल्यावर ती चार महिन्याची गर्भवती आहे बृहस्पतीच्या लक्षात आले. तिनेही प्रांजळपणे हा गर्भ चंद्रापासून राहिलेला आहे अशी कबुली दिली. त्या ऐकून बृहस्पतीने तिची खूप निंदा केली. मग त्याने शस्त्राने तिचे पोट चिरून तो गर्भ बाहेर काढला. तिला पुन्हा निर्दोष केले. तो गर्भ म्हणजेच बुध होय. हे ऐकून शिवशर्म्यास मोठे आश्चर्य वाटले. त्याने विष्णुदूतांना विचारले, चंद्रशंकराला प्रिय असूनही त्याने गुरुपत्नीचा उपभोग घेतला आणि ताराही पतिव्रता असून त्याच्यावर अनुरक्त झाली, हे कसे? विष्णुदूत म्हणाले, बाबा रे, ब्रह्मदेवाने हाच प्रश्न शंकराला विचारला. तेव्हा तो म्हणाला, विधात्या, मदन महादुष्ट आहे. मी त्याला तिसऱ्या डोळ्यातील अग्नीने जाळून टाकला, पण तो अनंग असूनही भल्या भल्यांना बट्टा लावतो. अगस्ती मुनी लोपामुद्राला हे सर्व कथानक सांगत होते. मदनाविषयी बोलताना ते म्हणाले, प्रिये, मदन ब्रह्मांड व्यापक आहे. त्याच्या प्रभावामुळे कुणीही सुटलेला नाही. त्याने महामुनी विभांडक व ब्रह्मज्ञानी च्यवनाला नाडले. पराशराला मत्स्यगंधेवर आरक्त केले, आसक्त केले. याच्यामुळे नारदाची नारदी झाली, पुलस्तीची नारी झाली. तिला सूर्याने चंद्राने भोगले. त्याच्यापासून तिने सुग्रीव आणि वाली यांना जन्म दिले. याच्यामुळे विष्णूने वृंदेसाठी कपट केले. अहिलेसाठी इंद्र कामातूर झाला. शंकर भिल्लिनीवर भाळला. त्याने ब्रह्मदेवाला भुलावले. त्याने भस्मासुराला नाचवले. या मदनामुळेच सृष्टी उत्पन्न होते. याच्यामुळे दुष्कृत्ये घडतात. भयंकर नरकवास भोगावा लागतो. हा शस्त्र विना पराजित करतो. काम, दंभ, ममत्व यांनी चित्त मूढ झाले नाही असा या जगात कोणी सापडणार नाही. मग ताराने चंद्र हे तरी त्यांना कसे अपवाद असणार, कसे अपवाद असणार? या ठिकाणी अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.